मनाचे श्लोक हे समर्थ रामदास स्वामींनी रचलेले मानवी मनाला मार्गदर्शन देणारे पद्य आहेत. मनाचे श्लोक हे संस्कार व सुविचार म्हणून म्हटले जातात. तर मनाचे श्लोक या सेगमेंटद्वारे आपण एक एक करून हे सर्व श्लोक व त्यामागील अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत.
तर आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 14 मधील त्यांचा विचार व त्यामागील बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. जिवा कर्मयोगे जनीं जन्म जाला, परी शेवटीं काळमूखीं निमाला. महाथोर ते मृत्युपंथेचि गेले, कितीएक ते जन्मले आणि मेले. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसं आचरण करावं याविषयी सांगितलं आहे की जीवांनी केलेल्या कर्मामुळे पुन्हा या जगात जन्म घेतला आहे. हे मना, जन्माप्रमाणेच आपण मृत्यूला देखील बांधील आहोत. या जगात जे कोणी महात्मे व थोर लोक झाले ते सुद्धा मृत्यूच्या पंथाला गेले. कोणीही या जगात जन्म व मृत्यूचा फेरा चुकवू शकले नाहीत. मित्रांनो, जन्म व मृत्यू हे या जगातील अटळ सत्य आहे जे घडणारच व या दोघांमधील काळ आपण कसा घालवतो, अर्थात कोणत्या प्रकारची कर्म करतो, त्यानुसार आपलं आयुष्य व संचित कर्म घडत जातात. म्हणूनच कर्मज्ञान बाळगून कार्य केल्यास आपली मागील कर्म शुद्ध होण्यास मदत होते आणि आपल्याकडून नवे वाईट व नीच कर्म घडत नाहीत. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि आत्मा अपने कर्मों के फलस्वरूप इस संसार में दोबारा जन्म लेती है. हे मन, जन्म के समान ही हम मृत्यु से भी बंधे हुए हैं. इस संसार में जो भी महान और प्रभावी व्यक्ति हुए हैं वे भी मृत्यु के पंथ पर चले गए. कोई भी इस संसार में जन्म और मृत्यु के चक्र से नहीं चूक सकता. दोस्तों, जन्म और मृत्यु इस संसार का अपरिहार्य सत्य है जो होकर रहेगा और इन दोनों के बीच का समय हम कैसा व्यतीत करते हैं, अर्थात किस प्रकार के कर्म करते हैं, उसी के अनुसार हमारा जीवन और संचित कर्म बनते हैं. इसीलिए कर्म के ज्ञान के साथ काम करने से हमारे पिछले कर्मों को शुद्ध करने में मदद मिलती है और हमसे नए बुरे और नीच कर्म नहीं होते. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says the soul is born again in this world as a result of its actions. O mind, just as birth, we are also bound by death. All the great and influential people in this world also followed the path of death. No one can escape the cycle of birth and death in this world. Friends, birth and death are inevitable truths in this world which will happen.
And how we spend the time between these two, that is what kind of karma we do, accordingly our life and sanchit karma are formed. Therefore, doing actions with the knowledge of karma helps to purify our past karmas and prevent new evil and vile karmas from being created.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर Subscribe करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.